नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भात आज एक मोठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप आजपासून सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होईल याची यादी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा देण्यात येईल आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या ठाणे जिल्ह्यातील 109 शेतकऱ्यांना 3,02,000 रुपये वाटप होणार आहेत. पालघर जिल्ह्यातील 2730 शेतकऱ्यांना 9 कोटी 67 लाख रुपये मिळणार आहेत. रायगड जिल्ह्यातील 113 शेतकऱ्यांसाठी 3,25,000 रुपये वाटप होणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 61 बाधित शेतकऱ्यांना 1,21,000 रुपये वाटप होणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 196 शेतकऱ्यांना 5,02,000 रुपये वाटप होणार आहेत. खरीप हंगाम 2024मध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागामध्ये शेती पिकाचे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील 6,43,542 शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. यात अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आला आहे. जुलै ते ऑक्टोबर 2024 मुख्य सप्टेंबर ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2-3 दिवसांमध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.